ओझर गावातील श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णाला मुख्यमंत्री सहाय्यता निधी येऊनही बाकी घेतलेल्या रोख रकमेचा जाब विचारत दमबाजी, शिवीगाळ करून 6 लाखांची खंडणी मागणाऱ्या तिघांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विश्वनाथ पाटील यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. काही महिन्यांपूर्वी स्वाती युवराज बंद्रे या उपचारासाठी श्री सेवा हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्या. मेंदूच्या उजव्या बाजूला शस्त्रक्रिया करण्याचे निदान करण्यात आले. त्यासाठी सुमारे 2.5 लाखांचा खर्च अपेक्षित असल्याची कल्पना डॉक्टरांनी नातेवाईकांना दिली. रुग्णाच्या घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने डॉक्टरांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीची माहिती देत कागदपत्रांची पूर्तता करून जो निधी येईल त्यावरील फरक नातेवाईक देण्यास राजी झाले. मेंदूची ठरलेली शस्त्रक्रिया पार पाडल्यानंतर मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 1 लाख रुपये हॉस्पिटलच्या बँक खात्यात जमा झाले. उर्वरित 1,32,000 रुपये देणे असताना नातेवाईकांनी 67,500 रुपये रोख स्वरूपात जमा केली. यानंतर डॉक्टरांनीही उत्तरदायित्व दाखवत आग्रह न धरता रुग्णास घरी सोडले. काही दिवसानंतर रुग्णाचे जावई म्हणून योगेश नाना पाटील आणि जयेश वासुदेव ढिकले आणि एक अनोळखी अशा तिघांनी डॉक्टरांच्या केबिनमध्ये येत तुम्ही स्वाती बंद्रे रुग्णाबाबत सहाय्यता निधी येऊनही पेशंटकडून रोख रक्कम का घेतली असा जाब विचारला. तसंच तुम्ही हॉस्पिटल कसे चालवता असे म्हणून दमबाजीही केली. यावर रुग्णाचे घेतलेले पैसे परत करा, अन्यथा आम्हाला 6 लाख रुपये द्या अशी थेट खंडणीची मागणी या तिघांनी केली. डॉक्टरांनी सामाजिक भान लक्षात ठेवून त्यांना अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला. अखेर त्यांनी अपर पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन ओझर पोलीस ठाण्यात योगेश नाना पाटील, जयेश वासुदेव ढिकले आणि अन्य तिघांवर गुन्हा दाखल केला. दरम्यान श्री सेवा हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा गैरवापर करत रुग्णाची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप मनसेनं केला आहे.
6 फेब्रुवारीला हॉस्पिटलमधनं त्या पेशंटला डिस्चार्ज दिला. पेशंटला डिस्चार्ज दिल्यानंतर मुख्यमंत्री सहाय्यता फंड अजून आला नाही असं पेशंटला त्यांनी सांगितलं. ज्या नंतर पेशंट त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये 3-4 वेळा गेले, सांगितलं की बाबा मुख्यमंत्री सहायता निधी आला का, तर त्यांनी सांगितलं आला नाही. ज्यानंतर त्यांनी आमचे कार्यकर्ते योगेश आणि जयेश यांना सांगितलं, त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतनं माहिती काढली, तेव्हा समजलं की बाबा यांना 5 तारखेलाच पैसे आले होते. आणि त्यानंतर जेव्हा हॉस्पिटलला विचारलं, हॉस्पिटलवाल्यांनी साधारणतः 40,000 रुपये, 1 लाखातले 40,000 रुपये, त्यात एजंटचे पैसे, TDS आणि इतर खर्च 40,000 रुपये आम्ही मायनस करू, 60,000 रुपये आम्ही तुम्हाला देऊ असं सांगितलं. पेशंटने सांगितलं आम्हाला ते पैसे नकोय. ते पैसे 3 महिन्यानंतर परत मुख्यमंत्री सहायता निधीला गेलेला आहे. आम्ही जेव्हा त्यांच्यावरती तक्रार केली, तक्रार केल्यानंतर साधारणतः 20 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्रीच्या सचिवामधनं पत्र हॉस्पिटल आलं की बाबा तुम्हाला जे काय आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जे काही तुम्हाला आम्ही पैसे देतो त्या माध्यमातून आम्ही तुमचे हे कॅन्सल करतोय, तर त्याच्यावरती तुम्ही सहकार्य करा. कारण की ज्या वेळेला मुख्यमंत्री सहायता निधी पैसे आले, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधनं फोन जातो आणि त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पेशंट आहे का काय कसं विचारला तर त्यांनी सांगितलं ॲडमिट आहे. ॲडमिट असताना सुद्धा ते पैसे दिले नाही. ह्याच्या संदर्भात त्यांची चौकशी होऊन त्यांचं हॉस्पिटलचं हे कॅन्सल होईल अशी त्यांना भीती वाटली 20/6 तारखेला आणि त्यांनी 21 तारखेला आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल केलाय. आणि आम्ही आता अधीक्षकांना सांगितलं की हॉस्पिटलवरती गुन्हा दाखल करा, हे हॉस्पिटल फ्रॉड आहे. एक पेशंटचं आम्ही तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, अशा अनेक लोकांचे पैसे त्यांनी घेतलेले असतील. त्यांचं भविष्यामध्ये त्यांचं हॉस्पिटलमध्ये फायरचं ऑडिट आहे का, हॉस्पिटल परवानगीनुसार झाले का, हॉस्पिटलचे जे काही डॉक्टर आहेत ते BHMS आहे त्यांना परवानगी आहे का हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करा, असे अनेक प्रश्न आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि हॉस्पिटलचं या ठिकाणी लायसन रद्द करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
या प्रकरणानंतर मनसेच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या प्रकारची सखोल चौकशीची मागणी केली. चंद्रशेखर असोलकरसह उमेश अवनकर, Disha News, ओझर.